नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
देशभरात राष्ट्रीय एकता दिन उत्साहात साजरा करण्यात आला. लोहमानव सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने पालघर जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाने रन फॉर युनिटी मॅरेथॉनचे आयोजन केले होते. राष्ट्रीय एकता दिनाच्या औचित्याने पालघर जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्यांतर्फे रन फॉर युनिटी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. बोईसर पोलीस ठाण्याच्या वतीने रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धा महागाव रोडवर पार पडली. या मॅरेथॉनमध्ये जवळजवळ दोनशे ते अडीचशे स्पर्धकांनी भाग नोंदवला होता. यामध्ये विविध शाळांतील विद्यार्थी, पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण घेणारे अकॅडमीतील युवक युवती, महिला, पुरुष, व्यायाम गट, योगा ग्रुप तसेच पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमास बोईसर पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक आणि बोईसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील जाधव उपस्थित होते. विकास नाईक यांनी स्पर्धकांना मार्गदर्शन करताना एकता, शिस्त आणि देशभक्तीचे महत्त्व पटवून दिले.
संपूर्ण भारतामध्ये आज ज्या पद्धतीने त्यांनी कबाड कष्टाने जो भारत एकत्र केला होता, त्या संपूर्ण भारत देशाचा एक अभिमान आणि ज्या जोरावरती आपण आज देशावर देशात आणि जगावरती महासत्ता होण्याच्या मार्गाने वाटचाल करतोय, तो युथ, त्यांच्यात असणारी देशाप्रतीची भावना आणि जी युनिटी आहे ती अबाधित राहावी आणि ज्या पद्धतीने सरदार वल्लभभाई पटेलांनी देश जोडून ठेवला होता, तशा पद्धतीने युथने एकत्र राहून आपल्या देशाला जगात पुढे न्यावं अशी भावना आपल्यामध्ये राहावी, याच्यासाठी जो आज आपण महत्त्वाचा कार्यक्रम करतोय, आपल्यातला बंधुभाव, आपल्यातली एकता ही अशीच जपून राहण्यासाठी विविध माध्यमातून आपण एकत्र येत असतो आणि त्याच्यातनंच त्याचं एक सिम्बॉलिक आज उदाहरण म्हणून आपण ही युनिटी फॉर रन घेतोय. आपण आज जसं एकत्र आलो, हे आयुष्यभर आपलं आयुष्य असेपर्यंत देशासाठी ही भावना, आपापल्या बंधू भगिनींसाठी ही भावना आहे आपण एकत्रित राहण्याची, ही अशीच अबाधित राहावी याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि हा जो युनिटी फॉर रन आहे हा आपण यशस्वीरित्या सगळ्यांनी पार पाडावा, आपल्या सर्वांची काळजी घ्यावी रन करत असताना, अशा पद्धतीने सर्वांना विनंती करतो आणि सर्वांना बेस्ट लक, चांगल्या पद्धतीने रन करा. Thank you.
मी सत्यनिष्ठपूर्वक शपथ घेतो की मी राष्ट्राची एक एकता, अखंडता व सुरक्षा
मी राष्ट्राची एकता व अखंडता आणि सुरक्षा
अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करील
स्वतःला समर्पित करीन
आणि माझ्या देशवासियांमध्ये
आणि माझ्या देशवासियांमध्ये
हा संदेश पोहोचवण्यासाठी
हा संदेश पोहोचवण्यासाठी
देखील भरीव प्रयत्न करील.
देखील भरीव प्रयत्न करीन.
मी ही शपथ आपल्या देशाची एकता
मी ही शपथ आपल्या देशाची एकता
टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे,
टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे,
जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या
जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या
दूरदृष्टी व कार्यामुळे राखणे शक्य झाले.
दूरदृष्टी व कार्यामुळे राखणे शक्य झाले.
तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा
तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी माझे स्वतःचे योगदान देण्याचा
सुनिश्चित करण्यासाठी माझे स्वतःचे योगदान देण्याचा सुद्धा निष्ठापूर्वक
सुद्धा निष्ठापूर्वक संकल्प करीत आहे.
संकल्प करीत आहे. धन्यवाद.
यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून मॅरेथॉनला सुरुवात करण्यात आली. सुमारे वीस ते बावीस मुलं मुलींनी काही वेळातच स्पर्धा पूर्ण केली. शेवटी स्पर्धकांचा सन्मान करण्यात आला. विजेता स्पर्धकांना पदक देऊन गौरवण्यात आले. त्याचप्रमाणे स्पर्धेमधील लहान मुले, महिला, पुरुष आणि पोलीस कर्मचाऱ्यांचाही सन्मान करण्यात आला. रन फॉर युनिटीच्या माध्यमातून समाजात एकता, अनुशासन आणि राष्ट्रभक्तीचा संदेश देण्याचा उद्देश यशस्वी झाला आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त झालेल्या या उपक्रमात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय घरत यांनी केले.
पोलीस कर्मचारी असतील आणि आमचे मित्र सर्व पत्रकार बंधू, रन फॉर युनिटी हा किती महत्त्वाची संकल्पना म्हणून आज भारतामध्ये आपण राबवली आहे. पूर्ण संपूर्ण भारतभर या रन फॉर युनिटीसाठी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या स्पर्धा राबवल्या गेल्या आहेत. खरं तर आज अकॅडमीतले मी अकॅडमी यासाठी विचारली की अकॅडमी किती अकॅडमी आलेल्या आहे. आता पोलीस भरती येते म्हणून बरेचसे लोक आता स्वतःची स्टॅमिना, स्वतःचा जे काय तुमचा रन असतो त्याच्यासाठी तुम्ही आता आजमावणार असणार स्वतःला. आपण आपला भविष्य आणि आपलं करिअर बघत असताना आपली यूथ ही कुठल्या दिशेने चालली आहे, आजकालचं आपण जे बघतोय, आजचा आपला लाईफस्टाईल असेल किंवा आजचे जे चाललेल्या गोष्टी आहे सोशल मीडियावरती तुम्ही बघत असाल किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्याही बाबी आपण बघतो, तर हेल्थ हा खूप महत्त्वाचा भाग झाला आहे. आयुष्य जगत असताना आपण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्षित होत चाललेलो आहे आणि त्याच्यासाठी हे वेगवेगळ्या माध्यमातून आपण आपल्या शरीराची क्षमता आणि त्याचवरून आपलं आरोग्य कसं चांगलं राहील याच्यासाठीचे हे वेगवेगळे भाग आहेत. त्याच्यातलाच हा रन फॉर युनिटी होता. जरी आपण एकतेसाठी एकत्र धावत असलो तरी स्वतःच्या आरोग्याला आपण किती महत्त्व द्यावं याच्यातून पण हा एक संदेश आहे. सर्वांनी सगळं आपलं जे भविष्य तुम्ही पोलीस भरतीसाठी आता व्यतीत करणार आहात त्याच्यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीने हेल्दी राहावं, चांगल्या पद्धतीने एकमेकांना आपसातला एकोपा आहे तो टिकून राहावा आणि जे आपल्या देशाप्रतीचं प्रेम आहे हे आपलं आयुष्यभर आपल्या हृदयात आपल्या मनामध्ये ठेवावं आणि त्याच्यासाठी जेवढं आपल्याला करता येईल त्याच्यासाठी सर्वांना एकत्रित घेऊन आणि आपण एकत्रितरित्या आपला देश पुढे नेण्यासाठी सगळ्यांचा हातभार लागला पाहिजे. याच्यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो. Thank you.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.